हॅलो, हाय, नमस्कार. चला, पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे Maza Piyu या चॅनलमध्ये. तर चला, मी तुम्हाला आज मस्त कांद्याची पात बनवून दाखवणार आहे, शेंगदाणा लावून, हिरव्या मिरच्या वाटून. एकदम भारी लागते खायला, तोंडाला चव येऊन जाते डायरेक्ट. अशी ही कांद्याची पात आहे. बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसते ना मी कशी साफ करते, तशी साफ करून घ्यायची मस्त. आणि अशी चिरून घ्यायची, मस्त बारीक चिरून घ्यायची. ते कांदे राहतं ना, ते कांदे मी कापते, ते कांदे, त्याच्यामुळे भाजीला चव येते खरे खास. एवढी भारी लागते ना, खरंच नक्की बनवून बघा तुम्ही भाजी, एक नंबर लागते डायरेक्ट. हे बघा, आता सगळी चिरून झाली माझी मस्त. आणि त्याच्यामध्ये तुरीची डाळ टाकायची. तुरीची डाळ धुवून, कांद्याची पात धुवून दोघी मिक्स टाकून द्यायचं कढाईमध्ये मस्त. आणि थोडं मिक्स करून घ्यायचं मस्त. मिक्स झालं का वरती झाकण ठेवायचं, झाकणमध्ये पाणी टाकायचं थोडं. आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचंच नाही खाली भाजीमध्ये, कारण की ते ना नीचे नीचे लागते, म्हणजे खायला एवढी चव लागत नाही. वरती ताटमध्ये पाणी टाकलं ना आणि मग ते पाणी थेंब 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 पडतं आणि मग बारीक गॅस करून द्यायचा, मस्त शिजते मग ते एकदम भारी, मस्त मऊ होऊन जाते डाळ. आणि इकडे बा मस्त शेंगदाणे भाजून घेतले मी मस्त. आणि आता शेंगदाणे वाटून घेते. त्याच्यामध्ये लसूण टाकलं, हिरव्या मिरच्या, जिरं, हळद आणि शेंगदाण्याचे ना पत्रे काढायचे नाही, असंच टाकायचं, पौष्टिक असतं ते. हे बघा, मस्त वाटण तयार झालं माझं. आता ही कांद्याची पात पण काढून घेतली. कढाईमध्ये तेल टाकते, आता भाजी करून घेते ना, फोडणी देते. आपण तो मसाला टाकला आहे ना, तो टाकायचा, तेल टाकायचं, मग मसाला टाकायचा वाटून. आणि थोडंसं मस्त तळू द्यायचं तेलामध्ये. नंतर तळून झालं का मग लगेच कांद्याची पात टाकायची, थोडंसं मिक्स करून घ्यायचं. मग वरून आपल्याला जेवढं पाणी लागेल ना तेवढं पाणी टाकायचं मग भाजीमध्ये. कोण कोण जास्त पाणी टाकतं, कोण कोण कमी पाणी टाकतं, जसे आपल्याला जशी आवडते तशी पाणी टाकायचं. थोडं मीठ टाकून घ्यायचं आणि मस्त गदक येऊ द्यायचं 1-2 मिनटं, 5 मिनटं. जेवढी गदक येतं ना भाजीला तेवढी भाजी छान लागते खायला. चला मग, तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर.